नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त आंबट गोड आणि तिखट असे आळूची वडी. मी ह्याच्या आधी पण आळूच्या वड्याच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, पण त्या तिखट टाकलेल्या आहेत. आपण आज आंबट गोड बनवणार आहे. तर इथेही मस्त ही ताजी पाने घेतलेली आहेत आपण छान अशी. ही पानं अजिबात खाजत नाहीयेत. एक मोठी वाटी भरून इथं बेसन चाळून घेतलेलं आहे आपण. आपल्याला लागणार आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी आणि अर्धी वाटी भरून आपण इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्याही निम्म आपण इथं हे गव्हाचं पीठ घेतले. गव्हाच्या पिठामुळे आपली वडी अजिबात तुटणार नाहीये. आपल्याला लागणार इथं चिंच गुळाचा कोळ करून घेतलेला आहे, मी भिजत टाकलेला आहे. थोडी चिंच आणि गुळ असं मिळून हे भिजत टाकलेलं आहे आपण. आपल्याला लागणारे पांढरे तीळ घेतलेत आपण इथं. एक चमचा इथं हळद घेतली छोटासा, अगदी अगदी एक छोटा चमचा भरून इथं मी हिंग घेतलेला आहे. इथं एक ते दीड चमचा भरून लाल मिरची पावडर घेतली. चवीनुसार आपल्याला इथं मीठ लागणार आहे. हिरवं वाटण म्हणून इथं आपण जिरं घेतलं एक चमचा भरून. लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा ते बारा आणि इथं आठ ते नऊ हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. आपल्याला लागणार आहे तेल आणि पाणी. त्यात आधी आपण मिरचीचं वाटण करून घेऊया. याचा छान असा आता आपण इथं भरडा काढून घेणार. तर बघू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीने हे जाडसर आपण जिरं मिरची लसणाचा भरडा काढून घेतलेला आहे. आधी आपण हा गूळ आणि चिंच हे मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे. गाळणीच्या साहाय्याने आपण हे सगळं गाळून घेऊया. म्हणजे ह्या चिंचेची जी पोलकट आहेत ते ह्या गाळणीमध्ये राहिली जातील. ह्या टाकते हळद घेतलेली आपण अर्धा चमचा तो, लाल तिखट घेतले आपण. हे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हिंग एक पाव चमचा. अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले यात मिक्स करून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकतोय आपण बेसन एक मोठी वाटी भरून घेतलेली. त्याच्यापेक्षा निम्म आपण इथं म्हणजे तांदळाचं पीठ घेतले. ह्याच्यामुळे काय होईल की आपली वटी इथे कुरकुरीत होईल. गव्हाचं पीठ घेतलंय त्याच्यापेक्षा निम्म, ह्याच्यामुळे आपली वडी इथे तुटणार नाहीये. शोसाठी इथं आपण पांढरे तीळ घेतले. चवीनुसार आपण इथं मीठ टाकतोय, म्हणजे वाटण केले ते. थोडं पाणी जसं लागेल तसं आपण इथं पाणी टाकतोय.
आता आपलं आता वड्यांचं पीठ झालेलं आहे. अशा पद्धतीने आता हे वडीला आपल्याला लाव जसं पाहिजे तसं पीठ आपलं हे तयार झाले, छान आंबट गोड. आता आपली पानं जास्त मोठी असल्यामुळे आपल्याला इथं मोठं भांडं नाही, त्यामुळे आपण वाट्यावरच मस्त इथं छान असं पानं पुसून घेऊया. सगळ्यात आधी ही पानं स्वच्छ सगळी पुसून घेतलेली आहेत. आता आपण इथं पीठ लावायला घेतोय. पीठ लावताना आपण अशा पद्धतीने लावूया. मस्त असं छान असं दाटसर आपण वडीला पीठ लावून घेऊया. इथं आपण दाटसर पीठ लावून घेतलेले आहे. आता पहिलं पान मोठं टाकले, त्याच्यावर हे दुसरं पान टाकतोय, ते अशा पद्धतीने टाकूया आपण. असं व्यवस्थित लावायला वाट्यावर छान वाटते. आता थोडी मोठी पान होती ती आपण इथं कट करून घेतलेली, ती ह्याच्यावर टाकते मी. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण छान असं पीठ लावून घेतलेले. आता ह्याला आपण इथं दुमडून घेऊया. मस्त अशी घट्ट ह्याचा रोल करून घेऊया. अशा पद्धतीने छान आपण हा रोल मस्त बनवून घेतलाय वडीचा. बघू शकता एकदम घट्ट झालेला आहे, छान झालाय. पद्धतीने आपण दुसरी पण वडी तयार करून घेतो इथं. अशा पद्धतीने आपल्या छान अशा आंबट गोड वड्या तयार झालेल्या आहेत. आता इथं आपण चाळण घेतलेली, हिला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपली वडी बिलकुल चिटकली जाणार नाही उकडल्यानंतर.
आपल्या वड्या उचलूया आपण आणि ह्याच्यात ठेवूया. पाणी ठेवलेले गरम झाले पाणी आपलं. आता आपण ही वडी इथं शिजायला ठेवलेली, हिला जवळजवळ आपण आर एक तास तरी ही वडी छान शिजून देणार आहे, म्हणजे आतपर्यंत आपली वडी छान शिजली जाईल. आता बघू शकता तुम्ही एक तास झालेला आहे, आपण मी कुकर उतरून ठेवलेला आहे. वड्या पण आपल्या छान थंड झालेल्या आहेत, व्यवस्थितपणे आपल्या वड्या छान शिजल्यात. बरोबर एक तास मी सात ते आठ वाजेपर्यंत मस्त हा कुकर उकडायला ठेवलेला होता. छान आपली वडी शिजून निघालेली आहे मस्त. आपण इथं तवा तापायला ठेवलेला आहे. आपण जास्त तेलात वडी तळणार नाहीये, डीप फ्राय न करता आपण इथं फक्त शालो फ्राय करणार आहे. सुरीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी आणि ह्याचे मस्त आता पीस काटून घेऊया. अशा पद्धतीने मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत. वडी थंड करून कापायची म्हणजे अजिबात तुटली जात नाही. त्या पद्धतीने आपण मस्त वड्या कट करून घेतलेल्या आहेत, खूप मस्त झाल्यात, बघू शकता तुम्ही. आपण तव्यावर आता तेल टाकून घेऊया सगळीकडनं. बारीक गॅसवर आपण तवा तापवलेला आहे हा. मस्त एक एक वडी छान अशी एक एक वडी आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. त्याच्यामुळे काय होईल की आपली वडी वडी जास्त तेलकट पण होणार नाही आणि मस्त कुरकुरीत अशी तळून निघल. थोडा गॅस मोठा करूया आपण आणि पुन्हा एकदा याला असं कडेने थोडं तेल सोडते.
बघू शकता मस्त आपली छान कमी तेलकट अशी ही आळूची वडी आपण तयार केलेली आहे आज. आता गॅस बंद करून टाकूया. बघू शकता तुम्ही आपली वडी दोन्ही बाजूने खूप छान आणि मस्त तळली गेलेली आहे. तव्यावर तळल्यामुळं जास्त तेलकट पण झाली नाहीये आणि तुटली पण नाहीये. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपल्या आज तव्यावर आपण मस्त ह्या खरपूस अशा वड्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी कमी तेलकट झालेल्या आहेत. हे बघा बिलकुल ह्याला तेल नाही काही नाहीये, तरी पण छान कुरकुरीत झालेल्या आहेत ह्या वड्या. तर बघू शकता मस्त ही आंबट गोड अशी छान झणझणीतपणे आंबटपणे गोडपणे मस्त अशी मी ही आळूची वडी तयार केलेली. खूप छान झाली, कमी तेलकट आहे, ह्याला जास्त तेल टाकलेलं नाही आपण. मस्त तव्यावर अशी खरपूस तयार करून घेतलेली आपण ही. एक तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली ही वडी झालेली आहे. वरून कुरकुरीत आहे, आतून मऊसूत आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय करते?